अहिल्यानगर पोलिसांनी बनावट नोटा कर बनवणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश करत सुमारे साठ लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा आणि दोन कोटी सोळा लाख रुपये किमतीचं नोटं बनवण्याचं साहित्य जप्त केलेलं आहे. ही कारवाई अहिल्यानगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यांमध्ये मोठ्या शिताफीने अहिल्यानगर पोलिसांनी केलेली आहे. या प्रकरणात सात जणांना अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार अंबादास ससाणे हा फरार आहे. या कारवाईने बनावट नोटांच्या रॅकेटचा मोठा गौप्यस्फोट केला असून यामागील सामाजिक, आर्थिक आणि कायदेशीर परिणामांचा विचार करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आणि यामध्ये नेमके कोणाचा हात होता, किती जणांनी मिळून हे बनावट नोटांचं रॅकेट चालवलं आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. यामध्ये कोणी बडी व्यक्ती आहे का, असे अनेक प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहेत. अहिल्यानगरच्या अंबिलवाडी येथील एका पानटपरी चालकाच्या सतर्कतेमुळे या रॅकेटचा पर्दाफाश झाला. पानटपरीवर दोन संशयितांनी पाचशे रुपयांच्या बनावट नोटा देऊन सिगारेट खरेदी केली, यामुळे टपरी चालकाला संशय आला. त्याने तातडीने नगर तालुका पोलिसांना या संदर्भातील माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत निखिल गांगर्डे आणि सोमनाथ शिंदे यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. चौकशी दरम्यान या टोळीचे अहिल्यानगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर येथील कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधील वाळुंज एम I D सीत किंवा त्या औद्योगिक क्षेत्राच्या परिसरात असलेल्या ठिकाणी छापा टाकला. तेथं बनावट नोटांचा कारखाना कार्यरत होता. या कारखान्यातून साठ लाख पन्नास हजार रुपयांच्या पाचशेच्या नोटा आ, बन ज्या बनावट नोटा होत्या त्या आणि त्याच्याच सोबत दोन कोटी सोळा लाख रुपये किमतीचे कोरे कागद, शाई, printing machine, cutting machine, halogen आणि इतर साहित्य देखील जप्त करण्यात आलेलं आहे. एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा हा संपूर्ण मुद्देमाल त्या ठिकाणावरून हस्तगत करण्यात आलेला आहे. मात्र अहिल्यानगर पोलिसांनी केलेल्या या कारवाईची छत्रपती संभाजीनगर पोलिसांना याची कोणतीच माहिती नव्हती. मात्र गुप्त माहिती ठेवून केलेल्या कारवाईचं अनेकांकडून स्वागत देखील केलं जात आहे. परंतु यामुळे छत्रपती संभाजीनगर पोलिसांचं नाव आता बदनाम होताना दिसत आहे, कारण गेल्या तीन ते चार वर्षांपासून हा बनावट नोटांचा व्यवसाय येथे सुरू होता. मग पोलीस आणि इतर गुप्तचर यंत्रणा नेमकं काय करत होती असा देखील प्रश्न यामुळे उपस्थित केला जात आहे. या बनावट नोटा प्रकरणात पोलिसांनी अद्यापपर्यंत सात जणांना अटक केली आहे. यामध्ये निखिल शिवाजी गांगर्डे, सोमनाथ माणिक शिंदे, प्रदीप संजय कापरे, मंगेश पंढरी शिरसाट, विनोद दामोदर अरबट, आकाश प्रकाश बनसोडे, अनिल सुधाकर पवार यांचा समावेश आहे. परंतु यामधील मुख्य सूत्रधार असलेला अंबादास रामभाऊ सासाणे, राहणार शहरटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा अद्यापपर्यंत फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या रॅकेटचं मूळ छत्रपती संभाजीनगरमधील वाळुंज एम I D C परिसरात असल्याचं तपासात उघड झालं. या ठिकाणी भाड्याने घेतलेल्या एका बंगल्यात बनावट नोटांचा कारखाना गेल्या तीन ते चार वर्षांपासून कार्यरत होता. या नोटा अहिल्यानगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर येथील बाजारपेठांमध्ये चलनात आणल्या जात होत्या, व्यवसायात चलनात आणल्या जात होत्या. या टोळीने स्थानिक व्यापारी, पानटपरी चालक आणि छोट्या मोठ्या व्यावसायिकांना, दुकानदारांना लक्ष्य केलं होतं. पन्नास हजार रुपयांना एक लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा वितरकांना दिल्या जात होत्या. यामुळे या टोळीला मोठा नफा मिळत होता. बनावट नोटांचं हे रॅकेट केवळ कायदेशीर प्रश्नच उपस्थित करत नाही, तर त्याचे सामाजिक आणि आर्थिक परिणामही गंभीर आहेत. या बनावट नोटा बाजारात मोठ्या प्रमाणात पसरल्या असल्यानं छोट्या व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान देखील या निमित्तानं झालेलं आहे. पानटपरी चालकांसारख्या छोट्या व्यावसायिकांना या नोटा स्वीकारल्यानंतर मोठा फटका देखील बसला आहे. तसंच बँकांमार्फत या नोटा पोहोचवण्याची शक्यता देखील आहे, ज्यामुळं बँकिंग व्यवस्थेवरही परिणाम होऊ शकतो. या कारणाने स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. बनावट नोटा ओळखण्यासाठी व्यापाऱ्यांना अधिक अशी सतर्कता राहण्याची किंवा बाळगण्याची देखील गरज आहे. यामुळं सामान्य नागरिकांचा विश्वास देखील कमी होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम स्थानिक अर्थव्यवस्थेवरती देखील होऊ शकतो. या रॅकेटमधील सर्व आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं पोलिसांनी नमूद केलं आहे. यामुळे अशा टोळ्यांना आळा घालण्यासाठी कायदेशीर यंत्रणेला अधिक बळकटी देण्याची देखील भविष्यात गरज आहे. आणि त्या निमित्तानं किंवा त्यानुसार एक तसं ते बनावट नोटांचं जे रॅकेट आहे ते उघडकीस येण्यासाठी स्थानिक नागरिकांचं सहकार्य देखील यामध्ये महत्त्वाचं ठरलेलं आहे. पानटपरी चालकाच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण जे समोर आलं आहे, ज्यामुळं नागरिकांच्या जागरूकतेचं एक महत्त्व देखील या निमित्तानं अधोरेखित होत आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी बँकांना आणि व्यापाऱ्यांना बनावट नोटांबाबत सतर्क राहण्याचं या निमित्तानं आवाहन केलेलं आहे. त्यांनी बँकांना नोटा तपासण्यासाठी प्रगत अशा तंत्रज्ञानाचा वापर करण्यास आणि अशा काही घटनांमध्ये संशयास्पद नोटा आढळल्यास तातडीनं पोलिसांना माहिती देण्याचं किंवा तसं कळवण्याचं आवाहन देखील या निमित्तानं त्यांनी केलेलं आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रबला प्रल्हाद गीते, पोलीस उपनिरीक्षक Bharat Dhumal, police head constable Subhash Thorat, Ravikaran Sontakke, Babasaheb Khedkar, Mangesh Kharmale, Sharad Wandekar, Khandu Shinde, Sagar Misal, राजू खेडकर, विक्रांत भालसिंग, आदिनाथ शिरसाट आणि इतर काही जे आहेत यामधील पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील सहभाग सहभाग होता. या पथकानं सतर्कता आणि तत्परता दाखवत हे रॅकेट मोठे खऱ्या अर्थानं उघडकीस आणलं आणि त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास पुढे चालू ठेवला आणि त्यानंतर बीड कनेक्शन, अहिल्यानगर कनेक्शन आणि chhtrapati sabhajinagar कनेक्शन समोर आलं आणि त्यानंतर यानंतर फरार आरोपी जो आहे तो अंबादास ससाणे याचा देखील शोध घेण्यासाठी विशेष अशी पथकं देखील स्थापन करण्यात आली आहेत. तसंच या नोटांचे वितरण कोणत्या जिल्ह्यांमध्ये करण्यात आलेलं आहे आणि कशा पद्धतीने हे झालेलं आहे, त्यासाठी कुठली एक विशिष्ट सिस्टम राबवण्यात आलं होतं का किंवा काही व्यूहरचना होती का, याचा तपास देखील अद्याप सुरू आहे. यासाठी C C T V footage आणि इतर तांत्रिक पुराव्यांचा वापर देखील तपासला जात आहे किंवा तसं केलं जात आहे. या कारवाईनं अहिल्यानगर तालुका पोलिसांच्या कार्यक्षमतेचे एक दर्शन देखील घडवलेलं आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीवर तातडीनं कारवाई करत पोलिसांनी हे रॅकेट उघडकीस आणले. मात्र यामुळे काही प्रश्न देखील उपस्थित होतात. बनावट नोटांचे रॅकेट गेल्या तीन ते चार वर्षांपासून जर कार्यरत होते, मग यापूर्वी याची माहिती पोलिसांना का मिळाली नाही? तसंच अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणेला अधिक प्रगत तंत्रज्ञान आणि गुप्तचर यंत्रणेची गरज आहे का? या प्रकरणानं स्थानिक पोलीस आणि गुप्तचर यंत्रणेच्या समन्वयाचं महत्त्व देखील अधोरेखित केलेलं आहे. भविष्यात अशा काही बनावट गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी स्थानिक नागरिक, व्यापारी आणि बँक यांच्यातील सहकार्य वाढवणं हे देखील गरजेचं आहे. तसंच यापुढे बनावट नोटा ओळखण्यासाठी व्यापाऱ्यांना प्रशिक्षण देणे आणि त्यानिमित्तानं बँकांमध्ये नोटा तपासणी यंत्रांचा वापर वाढवणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे. अहिल्यानगर तालुका पोलिसांनी ज्या बनावट नोटा आहेत त्या नोटांच्या रॅकेटचा जो पर्दाफाश करत एक मोठी भव्य अशी कामगिरी केलेली आहे. या कारवाईने स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेचा आणि पोलिसांच्या तत्परतेचं या निमित्तानं महत्त्व अधोरेखित होत आहे. मात्र या प्रकरणानं बनावट नोटांच्या समस्येची व्याप्ती आणि त्यांचे कार्यक्षेत्र किंवा त्याचा सामाजिक आर्थिक परिणामही समोर या निमित्ताने आलेला आहे. भविष्यात अशा काही ज्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कायदेशीर तत्परता किंवा यंत्रणा, तंत्रज्ञान आणि नागरिकांचे सहकार्य यांचा समन्वय असणं तेवढंच महत्त्वाचं देखील या निमित्तानं ठरणार आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केलेले आवाहन बँक आणि व्यापाऱ्यांनी व्यापारी यांनी गांभीर्याने घ्यावं, जेणेकरून बनावट नोटांचा जो धोका आहे किंवा जे रॅकेट आहे या निमित्तानं समोर येईल आणि त्या निमित्त त्याला आळा देखील बसेल. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.